मग आज तर नवरा घरीच आहे, खूप बोंब मारेल पार्सल बघून.
गुंजन,
आता नक्कीच ओरडतील.
एक ग्लास पाणी घे ग. तयार हो, नवीन मोबाईल घ्यायला जायचं आपल्याला.
काय गरज आहे तुम्हाला? हा मोबाईल तर ठीकठाक आहे की तुमचा, ग काहीतरी नाटकं करायचे.
असं? हा चल इकडे ये, इकडे इकडे. हा हे बघ, ही पिवळी, ही पिवळी, ही पिवळी, ही पिवळी, ही पिवळी. हा सेम कलर असताना डबल सेम कलरच्या साड्या का घेतीस ग?
कारण दुसरी साडी पहिल्या साडीपेक्षा भारी आहे, वरून ऑफर सुरू होती, ऑफरमध्ये घेतलं की कमी किमतीत भेटते ना.
हा तसंच. मग मग आता ना Samsung Galaxy Z Fold seven आणि गॅलेक्सी फ्लिप सेवन नवीन लॉन्च झाला आहे आणि लॉन्चिंग ऑफरमध्ये पाचशे बारा जी बीवाला फोन दोनशे छप्पन जी बीच्या प्राईसमध्ये भेटणार आहे. यांचा बावीस जुलैपासून लॉन्चिंग सेल सुरू होणार आहे. खास करून आपल्या E space V I P road Nanded आणि ई स्पेस अंबेजोगाई रोड लातूरच्या स्टोअरवर तर डबल बेनिफिट होणार आहे, कारण तिथे आता अडतीस हजाराची गॅलेक्सी वॉच आणि पंचवीस हजाराचे गॅलेक्सी बड्स थ्री प्रो पूर्णतः फ्री भेटणार आहेत. सोबतच पैसे एकदा द्यायची गरज नाही, चोवीस महिन्याच्या ई एम आयवर म्हणजे जवळपास महिना फक्त सात हजार दोनशे नव्वद रुपये पडेल. <laughs>
हा चांगलं आहे, चांगलं आहे, घ्या घ्या घ्या.
घेणारच आहे.
हम्म, तरीच म्हणलं माझ्या आज आलेल्या पार्सलवर हा माणूस बोंबलला का नव्हता.